विस्तारानं. 26/11च्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख गुन्हेगार तहव्वुर हुसेन राणा याच्या अमेरिकेतून यशस्वी प्रत्यार्पणानंतर दिल्लीतल्या पटियाला हाऊस न्यायालयानं राणाची 18 दिवसांच्या एनआयए म्हणजेच राष्ट्रीय तपास संस्थेच्या कोठडीत रवानगी केली आहे. राणाला एनएसजी आणि एनआयएच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पथकांनी लॉस एंजेलिस इथून एका विशेष विमानानं नवी दिल्लीत आणलं. संध्याकाळी नवी दिल्लीत पोहोचता सर्व आवश्यक कायदेशीर औपचारिकता पूर्ण केल्यानंतर विमानातून बाहेर पडताच राष्ट्रीय तपास संस्थेनं राणाला औपचारिकरित्या अटक केली. त्यानंतर रात्री त्याला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं आणि नंतर रात्री उशिरा पटियाला हाऊस न्यायालयात विशेष एनआयए न्यायाधीशांसमोर हजर करण्यात आलं. यावेळी एनआयएनं राणासाठी 20 दिवसांची कोठडी मागितली. त्यानंतर न्यायालयानं राणाला 18 दिवसांची कोठडी सुनावली. या 18 दिवसांच्या कोठडीत एनआयए एजन्सी 2008च्या दहशतवादी हल्ल्यामागील संपूर्ण कट उलगडण्यासाठी त्याची सविस्तर चौकशी करेल. या खटल्यासाठी नेमण्यात आलेले विशेष सरकारी वकील नरेंद्र मान आणि वरिष्ठ वकील दयान कृष्णन यांनी एनआयएची बाजू मांडली, तर तहव्वुर राणासाठी दिल्ली विधी सेवा प्राधिकरणामार्फत वकील पियुष सचदेवा यांची नियुक्ती करण्यात आली. 2008च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये एकूण 166 जणांचा मृत्यू झाला होता आणि 238हून अधिक जखमी झाले होते. राणाच्या यशस्वी प्रत्यार्पणामुळे दहशतवाद विरोधातल्या भारताच्या लढ्याला मोठं यश मिळालं आहे.